नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे मनपावर प्रशासक असताना जनतेकडे न फिरकणारे आता मतांसाठी फिरतायत, पण याच काळात शिवसेना नागरी समस्या सोडवण्याकरता हजर होती, त्यामुळे शिवसेनेच्या पाठीशी मतदार उभे राहिले आहेत, असे प्रतिपादन पुणे शहर प्रमुख हॅट्रिक नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांनी हांडेवाडी उंड्री येथे बोलताना व्यक्त केले. पुणे मनपा निवडणुकीचं वारं प्रभाग एक्केचाळीसमध्ये वाहू लागले असून इच्छुक उमेदवार सर्वत्र फिरायला लागलेले आहेत. तर दुसरीकडे प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग एक्केचाळीसमध्ये एकनाथ शिंदे शिवसेनेने विविध ठिकाणी विकास कामांचा शुभारंभ करून जनसामान्यांची मनं जिंकून घेतली असल्याचे चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. नुकताच तरवडे वस्ती, गणेशनगर, राजीव गांधीनगर, हांडेवाडी रोड, उंड्री, कडनगर चौक, महादेववाडी अशा विविध भागांमध्ये अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण, नव्या ड्रेनेज लाईनी, पाण्याच्या लाईनी, वीज वाहिन्या भूमिगत करणे आदी महत्त्वाकांक्षी विकास कामांचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या स्वातीताई टकले, शासन नियुक्त नगरसेवक राकेश झांबरे, राजेंद्र भिंताडे, माजी सरपंच सुभाष टकले, सुनील पुणेकर, सुभाष बापू घुले, शिवसेना नेते अभिदादा भानगिरे, सचिन तरवडे, रामदास टकले, अविनाश टकले, संतोष पुणेकर, ओंकार होले, नाना फुलावरे, मयूर हांडे, शिवसेनेच्या नेत्या सारिका पवार, आरती आल्हाट, श्रीकांत कड, गोरख मामा घुले, दत्ता बापू घुले, आशिष इंगळे, नवनाथ लोखंडे, कैलास टकले, संतोष पुरवान, संदीप आल्हाट, कौस्तुभ पानसरे आणि ग्रामस्थ, शिवसैनिक, महिला, युवक यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी नागरिकांनी नाना भानगिरे यांनी विकास कामांचा धडाका सातत्याने सुरू ठेवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करत येणाऱ्या मनपा निवडणुकीत काम करणारा पक्ष म्हणून एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहण्याची ग्वाही दिली. पाहूया हा वृत्तांत.
आणि संपूर्ण भाग आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या रस्ते केले, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये या भागामध्ये काही रखडलेली कामं होती, त्यामध्ये आपण गेल्या वेळेस बी मला वाटते तीस चाळीस लाख रुपये फंड देऊन काही रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण केले. त्याचबरोबर काही रस्ते आता रखडलेले, आपण तेही काम आपण चालू केलं. आधीही त्या गल्लीचा रस्ता आपण चालू करतोय. आपल्याला सर्वांनाच माहिती की आपण ज्या गणेशनगर परिसरामध्ये राहतोय त्या परिसरातले आजूबाजूचे डीपी रस्ते तेही आपण चालू केलेले आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की लोहिया नगर ते आपण रहीजा चौक भानगिरी नगर ह्या ठिकाणचा जो तीस मीटरचा रस्ता आहे तो जवळजवळ आपण शंभर कोटी रुपये देऊन पीपीपी मॉडेलवर हा रस्ता विकसित करतोय आणि जवळजवळ सत्तर टक्के त्याही रस्त्याचं काम आपण पूर्ण करतोय. कृष्णानगरवरनं येणारा जो रस्ता आहे रहिजा चौकातून थोडा कृष्णानगरमध्ये जे काही एक पाच दहा टक्क्याचा रस्ता राहिला आहे त्यांचंही आपण पुनर्वसन करतोय, तोही रस्ता आपण या ठिकाणी जोडतोय. त्याचबरोबर आपण इनामदार नगरमधनं जाणारा जो तरोडे वस्तीचा जो रस्ता जातो पोलीस चौकीपाशी तोही रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम होता, तेही सोडवण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर येवन पार्कचाही पासून येणारा जो खालचा रस्ता आहे तोही आपण पूर्ण करतोय. कृष्णानगर का जाणारा जो छोटासा रस्ता होता तोही आपण आंबेडकर परिवाराला एकत्र घेऊन तोही रस्ता आपण त्या ठिकाणी मोठा केला. म्हणजे आपण या भागामध्ये होणारी जी वाहतूक कोंडी होती तेही सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याचबरोबर या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी जे प्रकल्प होते तेही प्रकल्प पूर्ण करतोय. फुटबॉल ग्राउंड असन, त्याचबरोबर बॅडमिंटन हॉल असन, स्विमिंग पूल असन, त्याचबरोबर गार्डन असन. आपल्याला सर्वांना माहिती आहे की कैलासवासी दशरथ बळीबा भानगिरे त्या ठिकाणी आपण हॉस्पिटल केलं, अनेक नागरिकांना त्या ठिकाणी ओपीडीच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम केलं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या महिन्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने मोठं हृदय शस्त्रक्रियेचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या उपस्थितीत त्या हॉस्पिटलचं उद्घाटन करतोय. त्याचा बेनिफिट एवढाच आहे की हृदयाच्या ऑपरेशनसाठी तीन तीन लाख रुपये ज्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये लागतात ते आपल्याला सर्वांना शासकीय योजना मिळून ते पन्नास हजार रुपयामध्ये ते ऑपरेशन होणार आहे. म्हणजे दुर्दैवाने कोणालाही हृदय शस्त्रक्रिया होऊ नये, पण झाली तर त्याचा नागरिकांना आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून दिलासा कसा मिळेल हेही आपण सर्वांनी मिळून काम करतोय. असंच काम येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना घेऊन या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला सर्वांना माहिती की पुणे महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे. एक ते दोन महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक होईल आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तीन साडेतीन वर्ष त्या ठिकाणी काकांनी सांगितल्या पद्धतीने प्रशासन असताना सुद्धा अनेक विकास कामं केली, परंतु जे कोणी होतं पूर्वीचे ते कधी या ठिकाणी फिरकले नाही. परंतु शिवसेना पक्ष एक आहे, एक असा आहे की तो विकासाला जास्त महत्व देतो आणि जे जे आश्वासन देतो, जे जे नागरिक घेऊन तक्रारी येतात ते सोडवण्याचं काम शिवसेना पक्ष नेहमी सातत्याने करीत असतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्षाचे जे कोणी चारही उमेदवार असेल ते पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख म्हणून माझे जे माननीय पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी जबाबदारी दिली त्यामुळे जास्तीत जास्त नगरसेवक आपल्याला पुणे शहरामधून निवडून आणायचे आहेत आणि आपल्या हडपसर मतदारसंघातून तर आणायचे आहेत, त्याचबरोबर आपल्या प्रभागामधून चारही नगरसेवक शिवसेनेचे धनुष्यबाणाचे निवडून आले पाहिजेत. कारण ज्या प्रभागामध्ये मी राहतोय आणि माझी जी जबाबदारी दिली त्यामुळे सर्वांना विनंती, येणाऱ्या काळामध्ये जसं आपण सर्वांनी पंधरा वर्ष या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या मागे खंबीरपणे उभे राहिला, असंच आमचे सर्व जे इच्छुक उमेदवार आहे ज्यांना कोणाला तिकीट मिळेल आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा, त्यांचं समोरचं धनुष्यबाणाचं चिन्हावरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा.
ज्या पद्धतीचं नानांचं काम आहे, खरंच एक वास्तविक पाहता चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी ते करत असतात.
नाही लिहिलं.
कुठलाही पक्ष बघत नाही, कुठली जात धर्म बघत नाही. त्या माध्यमातून या परिसरामध्ये ते वारंवार गोरगरीब असतील त्या प्रकारचं काम करत असतात.
आशिष इंगळे इंगळे
इथून पुढच्या काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो की या परिसरामध्ये असेच वारंवार काम करत जावं. मला असं वाटतं की नाना, आपण पाण्याची जी लाईनची पाहणी केली होती, आपण तिकडे जाऊन आलो होतो. मी फॉलोअप करतोय, तुम्ही जर जास्त फॉलोअप घेतला तर उंड्री आणि पिसोळीचा पाण्याचा मार्ग शंभर टक्के लागेल, कारण डीपीचा प्रॉब्लेम तिकडे डीपीचे पोल लागलेत, पाण्याची लाईनही पूर्ण झाली आहे, फक्त बुस्टरचा विषय आहे. जर बुस्टर बसले तर आपल्या उंड्री पिसोळीचा त्या परिसरामध्ये शंभर टक्के बापू पाण्याचा विषय मार्गी लागेल.
सर्व लोक आपल्या बरोबर आहेत नाना. आपण एकच या ठिकाणी सांगते की शिवसेना पक्ष हा फक्त विकास कामांना महत्व देतो आणि आम्ही या ठिकाणी चार जण असणार आहेत, सगळेच इच्छुक आहेत या ठिकाणी. आम्ही सर्वजण नानांच्या बरोबर आहोत. आम्ही सर्व एकत्र येऊन या ठिकाणचा विकास कामाचा सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि नानांचं तर काम तुम्ही बघताच आहात, आज त्यांनी सातशे कोटीची कामं केलेली आहेत त्यांच्या प्रभागात. आज आपण प्रभाग एक्केचाळीस मध्ये आहोत. उंड्री, वडाचीवाडी, होळकरवाडी, हांडेवाडी सर्वच गावं या ठिकाणी जोडली गेलेली आहेत. आणि नक्कीच नाना तुमच्याबरोबर आम्ही सगळेजण बरोबर असणार आहेत आणि आपण सगळे मिळून या भागातला विकास करू, एवढंच बोलून या ठिकाणी थांबते.
की आपल्या या उंड्री परिसर असन, पिसोळीचा परिसर असन, त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढल्यामुळे, त्याचबरोबर सोसायट्या वाढल्यामुळे मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आमच्या माता बहिणीचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. राजेंद्र भिंताडेंनी सांगितलं की आपल्याला त्या ठिकाणी बुस्टर बसवला पाहिजे. काही या ठिकाणी कडनगर चौकातून पुढच्या भागाला जर इकडून येणारं पाणी जर दिलं तर काही प्रमाणामध्ये जे उंड्रीचं गावठण असन, पिसोळीचं गावठण असन, या भागातला तरी पाणी पुरवठा सुरळीत होईल. आपण सर्वजण गुरुवारी आयुक्ताच्या दालनामध्ये बैठक लावून ताबडतोब त्या बुस्टर कसं त्या ठिकाणी बसवता येईल, आपल्या नागरिकांना लवकरात लवकर निवडणूक पूर्वी दोन्ही साईडनी पाणी कसं देता येईल हाही प्रयत्न आपण करूया. त्याचबरोबर आपण आर्चडीज पॅलेस ते हांडेवाडी बायपास हाही रस्ता चालू केलेला आहे. जवळजवळ दीडशे कोटी रुपये आपण या ठिकाणी टाकलेला आहे. हेही पूर्ण रस्ता आपण सीसी रस्ता करतो, जवळजवळ तीन किलोमीटरचा अंतर या रस्त्यामुळे वाचणार आहे. त्याचबरोबर आपण कडनगर चौक ते उंड्री गाव याही रस्त्याला जवळजवळ पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर केलेला आहे. पीपीपी मॉडेलवर हाही रस्ता आपण रस्त्याचे रुंदीकरण असन, साईड मार्जिन असन, जेवढा जेवढा रस्ता आपल्याला ताब्यात येईल आणि ज्यांचा त्याचा एपीएसआय आणि टीडेरा असन त्याही स्वरूपात आपण नागरिकांना त्याची मदत त्या माध्यमातून करू. तोही रस्ता आपण घेतलेला आहे. एक चांगलं व्हिजन आपण या येणाऱ्या नवीन गावांची व्हिजन अजेंडा डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये केलेला करणार आहोत. जसं काम आम्ही या मोहम्मदवाडी सय्यदनगर काळेपडळ परिसरात केलं, तसंच काम येणाऱ्या काळामध्ये आपण उंड्री, पिसोळी, वडाचीवाडी, होळकरवाडी, हांडेवाडी, अवतरवाडी या परिसरामध्ये करूया. नव्याने समाविष्ट झालेले गावे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोकवस्ती वाढलेली आहे, सोसायटी वाढलेल्या आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना एकत्र मिळून एक चांगलं काम, एक चांगलं व्हिजन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या नवीन गावाचं करा करायसाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले जे काही अमेनिटी बेसच्या जागे असतील त्या ठिकाणी काय आपल्याला पुणे महानगरपालिकेकडून गार्डन असन, हॉस्पिटल असन, मुलांसाठी क्रीडांगण असन, त्याचबरोबर अमेनिटी बेसच्या जागामध्ये हाईटवरचा भाग असल्यामुळे काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्याही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न बी आपण करूया. असा अनेक कामं जे भविष्यामध्ये आपल्याला सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी करायचे आहेत. येणाऱ्या काळामध्ये जो कोणी उमेदवार असेल, आता आता आमची महायुती म्हणून आपण पुढे चाललेलं, भविष्यात महायुती जर राहिले तर जे कोणी महायुतीचे जे कोणी उमेदवार असेल त्यांना आपण सर्वांनी आपल्या या भागाच्या विकासासाठी, या भागाच्या विजनसाठी, या भागाच्या डेव्हलपमेंटसाठी निश्चित आपल्याला प्रयत्न करायचा आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची ज्यांची सत्ता त्या भागामध्ये होती त्यांनी कशा पद्धतीने काम केलं आपल्याला सर्वांना माहिती आहे, कशा पद्धतीचा विकास झाला हेही आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणून आपल्याला पुढच्या काळामध्ये, पुढच्या भविष्यामध्ये आपल्या येणाऱ्या पिढीला एक चांगलं गाव, चांगलं डेव्हलपमेंट, चांगलं विजन, चांगलं पाणी, चांगलं ड्रेनेज, शुद्ध पाणी अशा प्रकारचा जर विकास करायचा असेल निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे.